नित्रूड ते रेखा नाईक तांडा रस्ता दुरुस्तीसाठी ग्रामस्थ रस्त्यावर उतरले. यावेळी तात्काळ रस्ता दुरुस्त करावा या मागणीसाठी ग्रामस्थ आक्रमक झाले होते. आज शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता नागरिक आक्रमक झाले होते. माजलगाव तालुक्यात असणारा रेखा नाईक तांडा ते नित्रूड हा तीन किलोमीटरचा रस्ता आहे. हा अत्यंत खराब झाला असून पावसाळ्यामध्ये अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. तरी सदर रस्ता तात्काळ दुरुस्त करावा या मागणीसाठी रस्त्यावर उतरून नागरिक आक्रमक झाले होते.
मी नवनाथ आडे. गेली शंभर वर्षापासून आम्ही इथे राहत आहोत आणि जवळपास एक हजार लोकसंख्या असलेल्या तांड्यामध्ये आपण देशाला सत्तर पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन गेलेली आहेत. पण सध्याच्या काळामध्ये बघितलं तर सर, आम्हाला येण्या जाण्यासाठी पण रस्ता नाही आहे. ह्या रस्ते र- ह्या रस्त्यामुळे आम्हाला जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा शाळेतले विद्यार्थी आहेत, जे न्यास ज्येष्ठ नागरिक त्यांच्या दवाखान्याचा प्रश्न असेल, संध्याकाळी दुखू लागलं तर आम्हाला त्यांना सकाळपर्यंत घरात ठेवावं लागतं आणि सकाळी बैलगाड्यामध्ये नेऊन गा दवाखान्यापर्यंत पोहोचावं लागतं. आणि जे डिलेवरी जे गर्भा गर्भावस्थेमध्ये स्त्रिया आहेत सर, त्यांना पेन जे जे लेबर पेन चालू झाले तर त्यांना लेबर पेन आम्ही काही करू शकत नाही. संध्याकाळपर्यंत त्यांना कुठल्या तरी टॅबलेट्स देऊन सकाळपर्यंत आम्ही त्यांना घरामध्ये ठेवतो आणि सकाळी कशा तरी बैलगाड्याच्या आधारे आम्ही दवाखान्यापर्यंत पोहोचू पोहोचवतो. आणि शैक्षणिक जो प्रश्न आहे मुलांचा शाळेचा, पाऊस झाला तर श- मुलांना आम्ही आठ आठ दिवस शाळेमध्ये पाठवत नाहीत आणि त्या अभावी त्या मुलांचं जे करिअर आहे ते उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. आणि आम्ही प्रशासनाकडे खूप वेळा निवेदन देऊन इथलं जे कोणी असेल, स्थायिक अ, प्रशासन असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, प्रत्येकांना आम्ही इथं बोलून ही श- रस्त्यांची व्यवस्था आम्ही त्यांना वारंवार दाखवून त्यांनी आम्हाला जे अ, शब्द दिले होते ते शब्द आणखीन काही त्यांनी पूर्ण केलेले नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आण- आणखीन तुमचा रस्ता पूर्ण करून देऊ असं वारंवार शब्दांचा आम्हाला त्यांनी हे अ, म्हणजे शब्द देऊन शब्दावर काय आणखीन खरे उतरलेले नाहीत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर विधानसभा असेल, स्थानिक अ, लो- हे आपले इलेक्शन असेल, या इलेक्शनच्या माध्यमातून आम्ही सबंध जेवढे तांडे आहेत, इथं रेखा नाईक तांडा असेल, मोकुळ तांडा असेल आणि चंद्रभान तांडा असेल, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या अ, इलेक्शनला रस्त्यावर उतरणार आहोत आणि वेळ पडली तर आम्ही स- अ, हिंसक व- वळ त्या आंदोलन पण करणार आहोत आणि विधानसभेला आम्ही अ, बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाहीत, ही आम्ही तुमच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो.